नमस्कार, मी संजय नारायण सातपुते, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख, पंचायत समिती सातारा. आपल्या सातारा राजधानीमध्ये 4 ते 5 EVच्या गाड्या मी पाहिल्या, परंतु शेवटी कुलकर्णी प्युअर EV या शोरूममध्ये मी आलो आणि तेथील मालक आणि त्यांचे कर्मचारी यांनी मला योग्य ती माहिती या EVच्या गाडीच्या संदर्भात दिली आणि मी माझं भाग्य समजतो. या शोरूममधील माझी पहिली डिलेवरी आहे. खरं वास्तविक कमी चार्जिंगमध्ये जास्तीत जास्त मायलेज देणारी ही गाडी आहे आणि जास्तीत जास्त इफेक्टिव्ह कलर या ठिकाणी मला मिळालेला आहे आणि याचं सर्व श्रेय मी कुटुंबियांना, त्यांच्या कुलकर्णी कुटुंबियांना देतो, त्यांच्या शोरूमला देतो आणि तिथले जे कर्मचारी आहेत त्यांना देतो. धन्यवाद.